मित्र हो, विमानाचा शोध कोणी लावला म्हटलं तर राईट बंधू यांचे नाव आपल्या लक्षात येते, कारण ते नाव आपल्याला शाळेमध्ये शिकवले गेले की विमानाचा शोध राईट बंधू यांनी लावला. परंतु आज आपण एका मराठी माणसाने केलेल्या पहिल्या विमान उड्डाणाविषयी जाणून घेऊया. भारत देश स्वातंत्र्य झाला, परंतु आपली मानसिकता गुलामगिरीतून मुक्त झाली नाही. याचंही जिवंत उदाहरण आहे की आपण खरा विमानाचा शोध भारतामध्ये लागला हे आपल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करू शकलो नाही. राईट बंधूंनी दुसरे विमान उड्डाण 1903मध्ये केले, परंतु त्याच्या 8 वर्षे अगोदर एका मराठी माणसाने 1895मध्ये मुंबईमधील चौपाटी बीचवरती यशस्वी उड्डाण केले व ते 1500 फूट उंचीवर गाठून यशस्वीरित्या लँडिंग पण झाले. त्या मराठी माणसाचे नाव होते शिवकर बापू तळपदे. समानता बघा, राईट बंधू विमान उड्डाण 120 फूट, शिवकर बापूजी तळपदे यांचं विमान उड्डाण 1500 फूट. परंतु इतिहासामध्ये शिवकर बापू यांचे नाव दाबले गेले, कारण त्यावेळेस भारत पारतंत्र्यात होता. शिवकर बापूजी तळपदे यांचा जन्म 1964मध्ये मुंबईमध्ये झाला. महर्षी भारद्वाज यांचे विमानशास्त्र हे पुस्तक शिवकर यांच्या वाचनात आले, त्यामुळे त्यांना या विषयात आवड निर्माण झाली. त्याचबरोबर कृष्ण विनायक वझे व परशुराम थत्ते यांनी विमानशास्त्रावर बरेच संशोधन केले होते. त्यांच्या संशोधनाचा आधार घेऊन शिवकर यांनी विमान बनवण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी बडोद्याचे महाराज शिवाजीराव गायकवाड यांच्याकडे आर्थिक मदत मागितली व ते या प्रोजेक्टसाठी तयार झाले.
शिवकर बापूजी तळपदे यांच्या प्रोजेक्टला मरुत सखा असे नाव देण्यात आले. मरुत म्हणजे हवा आणि सखा म्हणजे मित्र. मरुत सखा विमान उड्डाणासाठी लिक्विड मर्करी नावाच्या केमिकलचा वापर करण्यात आला, जे सूर्यकिरणामुळे हायड्रोजन गॅसमध्ये कन्व्हर्ट व्हायचे. मरुत सखा प्रोजेक्टला बघण्यासाठी प्रसिद्ध जज गोविंद रानडे, सयाजीराव गायकवाड व त्यावेळचे अनेक शिक्षक व हजारोंच्या संख्येने सामान्य नागरिक उपस्थित होते.
मरुत सखा विमान उड्डाण यशस्वी झाले व त्यावेळच्या वर्तमान पेपर व साप्ताहिकांमध्ये या मरुत सखा प्रोजेक्टविषयी लेख लिहिले जायचे. शिवकर बापूजी यांची खूप स्तुती झाली. परंतु भारतावर ब्रिटिश सत्ता होती, त्यामुळे ब्रिटिशांना ही गोष्ट पचनी पडलेली नाही, त्यामुळे त्यांनी या प्रोजेक्टला विरोध दर्शवला अशी एक थेरी मानली जाते. शिवकर बापूजी तळपदे यांची पत्नी लक्ष्मीबाई यांचे आजारपणामुळे निधन झाले व शिवकर बापूजी यांचा आधार गेल्यामुळे त्यांना मोठा धक्का बसला. त्यातून ते सावरू शकले नाही. सन 1916मध्ये शिवकर बापूजी यांचा मृत्यू झाला. काही वर्षानंतर विलेपार्लेच्या एक्झिबिशनमध्ये या प्रोजेक्टला दाखवण्यात आले व हिंदुस्तान लिमिटेड या संस्थेने शिवकर बापूजी तळपदे यांच्या मरुत सखा प्रोजेक्टचे दस्तावेज सांभाळून ठेवलेले आहेत.